वृषाली आलेली आहे. कशी आहेस?
मस्त, तू?
मस्त, मी मजेत. काय नाही घ्या, कॅमेरा आहे माझा. गाईस गॅस लावलेले.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
चला गाईज, पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली मॉर्निंग तर खूप लवकरच झालेली आहे, आजकाल लवकरच मॉर्निंग होते. तर चला आता खाली चाललेलो आहे कामं करायला. तर माझ्या घरातला थोडाफार होता तर मी साफसफाई केलेली आहे. आता आपण खाली जाऊ, आपल्याला कपडे धुवायचे आहेत, दुसरं जेवण बिवण करायचं आहे. तर चला आता मी खालचं शूट करते. आणि आता आपला ब्लॉग खूप छान होणार आहे गाईस, कंटिन्यू करा आपला ब्लॉग खूप मस्तपैकी. फॅमिलीचे ब्लॉग बोलले तर खूप छान होतात. तर चला आता काय काय होते ते पूर्ण मी ब्लॉगमध्ये तुम्हाला शूट करून दाखवणार आहे. आमची एन्जॉय, आम्ही कसे एन्जॉय करतो सर्वजण. तर चला गाईज, इकडे बघा मस्त लापशी करायला घेतलेले प्रसाद लापशीचा. आता आपल्याला आरती घ्यायची आहे. इकडे काय आहेत, हे काजू आणि आहे शेंगदाणा. ताई लापशीमध्ये टाकायचे आहेत ना, लापशीमध्ये. आणि मनुके. तर चला आपली लापशी होते मस्त की. मला खूप आवडते लापशी, छान लागतं. विक्राला ब्रह्माची माळा, तुझे कंठ आहे लावण्य सुंदर मस्तकी बाळा.
अरे बाबा पाण्याला
बघा, तो हार आणलाय तो घाल. हे बघ, हे बेलाचा पान, जायसंदीचा आणि तुळसाचं पान काढू नको, हार घाले.
घे बाबा.
घे तू पाया परी पाणी सोड.
सोडला मी सोडला सोडला.
मला फुल पाडला.
अजून जरा लांबच घे, राहू दे घे.
बस घे, बस घे. सोनचाफाच फुल पाडतो बघ.
हार कुठं आहे?
चोर चापाचा फुल घेतात.
यो बाई इकडे पडला या साईडला.
हार छोटा आहे तो.
हा बस, काय नको
हार दोन यांचा पाहिजे.
बस झालं.
आता.
मस्त की नाश्ता करायला सर्वजण असे नाश्ता करतात. हे बघा
अच्छा, आनंदाने खाली काय
नाश्ता करायला बसलेले आहेत.
कुत्रे ना बाबा.
ए नुंडा. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो.
दिसतंय का बघ.
काय टाकायचं? हे बाहेर करत नाही.
त्याला चमचे जेवायला आहे काय त्याला हो.
सर्वजण अशा सगळ्या नाश्ता केलेला आहे. आता आम्ही चाललो कपडे धुवायला, लगेच जेवण करायचंय. ए ए गोंडा, ए गोंडा, मला दे, मला दे. इथे घेतलेली आहे व्हेज बिर्याणी करायला आणि इथे ठेवलेला आहे भाताला पाणी. आमचा बघा कसा पसारा. पण आता काय जेवण करायला घेत घेतल्यावर असाच पसारा असतो. तर चला, ताई मस्त की व्हेज बिर्याणी बनवतात. ऋषाली आलेली आहे. कशी आहेस?
मस्त. तू?
मस्त, मी मजेत. थांबा, साईडला करते.
पोरं लांब आहे तुमचं गाव.
लांब आहे ना? हा
मग काय?
बसा भाऊ, बस बसा. मॅडम किती दिवसामध्ये दिसल्या, कधीपासून यायला निघलीस तू माझी तर. आ आता तुला मूर्त भेटला.
येईल परत.
भाऊ बरे आहेत ना?
हा.
तिला पोरीला का नाही आणली?
अरे झोपलेली.
त्या झोपल्या आता सकाळी उठलेली असतील बरं.
आणायची होती ना, तिला लय आवड. मग पोऱ्याला का नाही आणलास?
तेव्हा मी सेपरेट एक दिवस.
ते ते सकाळ सकाळी असं जुगार केलं.
पोऱ्याला आणायचा होता. हो बाबा, आमची घरं बी जागतान ना, आमचं काम करून चालले. या कर त्या कर सकाळ मग अवतार. आता मॅक्सी साडी लावणारच होतो मी. बोलू सगळं साफसफाई करता आणि मग घालते मी बोलू साडी. पाहुणे बिवणे येतात नाही. बस थंडा बिंडा आणते. असेच ऋषालीने केलेले, तिचीच कॉपी केली मी.
कलर सेम.
कलर बी सेम. मला हा कलर जसा आवडतं, पण मस्त वाटते ना.
मस्त वाटतंय कॉम्बिनेशन.
आ
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय. पण मी ट्रॉल्या नाही ग लावल्या. सगळे बोलतात आता माझी भांडी ठेवायला आहे जागा,
बघते
म्हणून नाही लावल्या ट्रॉल्या.
म्हणजे मस्त वाटत.
तुम्ही ट्रॉले लावला?
हिने ट्रॉल्या लावल्या. ती जागा कुठं आहे तेवढी भांडी ठेवायला?
आवरूसच किचन आहे.
तिचा बारकाच किचन आहे.
ट्रॉले ना किती झालं?
हे बघा, या असा भात घेतलेला आहे ताई येलून आणि शिजून.
हे काय काय दमलीस, कशाने दमलीस? गाई जाऊ बाई खूप दमलेले आहे कामा करून. काहीतरी त्यांच्या तिच्यासाठी काहीतरी दोन शब्द सांगा जरा चांगले, म्हणजे असे कमेंट करून हा. म्हणजे ती काम करते ना भरपूर, सकाळपासून तीच काम करते. हे बघा ताई मस्त ग्रेव्ही इथं करायला घेतलेली आहे
तुम्हाला बोलू भातलंच राहा मग लागत काजू आहेत ना.
आणि इथं भाजी उकडून घेतलेली आहे.
मग
भाजी ओतली आता. असे खूप लागलेले आहेत कामाला. खूप जाऊ बाई एकदम मोठी कुक आहे. इथं ऋषाली बसलेली जेवायला आणि इथं भाऊ बसलेले आहेत. भाऊ खूप लाजतात. भाऊ बिंदास जेवा, काय नाही, आपलाच घर आहे, लाजाचा नाही. ऋषाली इकडे बघ ना, अरे थोवार दाखव, कशाला लाजायला पाहिजे. मी आल्यावर लाजते का तुझ्या घरी? नाही ना. चौ छान आपली अशी व्हेज बिर्याणी झालेली आहे. तर पहिला आपण मुलांना देऊ. आणि इथं जाऊबाई तलते मिरच्या, तिच्या मिरच्या एकदम फेवरेट आहेत हा. कोणी बी आमच्या घरी आले ना भेटायला, पहिला तिला मिरच्या घेऊन येत जा. <laughs> मिरच्या तिला आवडतात. गाईज इथं बसलेले आहेत आमच्या ताई, इथं बसलेले जाऊबाई आणि इथं बसलेला आहे माझा नवरोबा. तर चला मस्त आपली छान बिर्याणी झालेली आहे. मी अजूनपर्यंत जेवलो नाही, मी नंतर जेव जेवते. ही बसलेली आहेत अगोदर, मी बोललो तुम्हीच जेवून घ्या, त्यांना वाढच होतो जेवण. तर चला गाईज आपला कंटिन्यू करा, आमची एन्जॉय पूर्ण मी दाखवणार आहे संध्याकाळपर्यंत. आम्ही काय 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 कशी आमची फॅमिली असते, कसे आम्ही राहतो, कश कसे आम्ही हसतो, सर्व काही या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि हा आहे आमचा अथर्व, अथर्व भाई, अथर्व भाई खूप लाजतो गाईज, हा खूप लाजतो म्हणजे खूपच लाजतो ब्लॉगमध्ये यायला. ब्लॉगमध्ये लाडा देते, लाडा देते, यांना वलगते.
हिची
गाडी आली ना जुलीची, जुलीची आहे ती.
काली कांदीस.
गाड्या रे
मग काय गोरी पाहिजे होती. <laughs> काय नाही करी ती, काय नाही करी.
पप्पाची गाड्या धावत येते खालती.
चला चला ऋषाली, कधी येशील आता? अ ऋषाली बाय बाय.
या आता आमच्या घरी.
येईन येईन, चल. हो नीट जा, नीट लिहा, चिकट झालाय. काहीच मस्त की आपली व्हेज बिर्याणी घेतलेली आहे, सॅलड घेतलेलं आहे. तर चला जेवून घेऊ आपण. आणि जाऊ बाई कधीपासून बसलेले जेवायला, हा अजून जेवते, हा सगळी उठली तरी अजून जेवते. तर चला आता मी जेवते. मी तर जेवलो, पोट पूजा मस्तपैकी झालेली आहे.
सगळे आज सगळे अर्धे अर्धी माणसं बसलेली आहेत. हे बघा, आमचा अण्णा बसलेले आहेत, जीविका बसलेली आहे, ते जेवलं ते, आणि बसलेले आहेत ताई,
हा गेला सोडायला.
हे बघ आता भात घे.
बारक्या ताई आणि जाऊबाई. या दोघी जरी मगाशी बसलेल्या, त्याच्यानंतर मी बसलो, आता ताईसा बसल्या. असे आज सर्वजण असे जेवलेले आहेत. सर्व काही तुमच्याबरोबर शेअर करते ना.
भाजी.
गाई जोक जोकिंग, बापरे. ए गंडा <laughs> गंड गंड मामी व किती हसते, हा किती हसाचा हो माणसाने.
कॅमेरा चालू होता.
गाईज आम्ही घेतलेल्या इथं प्रॅक्टिस करायला. ताई मस्त अशी उसल तयार केलेली आहे प्रॅक्टिस करण्यासाठी आणि ओमकार कटिंग करतो मस्त आहे की. आता आम्ही प्रॅक्टिस मस्त की तलणार आहेत.
हे बघ याच्यात लसूण आहे वहिनी, हे बघ
काय ताई?
हा मी ठेवलाय.
हे बघ, हे ठेवलं आला लसूण.
आला लसणाची पेस्ट पण आहे.
गाईज इतके दिवस पाच दिवस इतके भारी गेले ना, असं वाटतं बाप्पा जावाच नको. खूप मस्त आहे की अशी सर्व फॅमिली एकत्र आली ना, खूप भारी वाटते. खूप म्हणजे खूपच मज्जा येते. म्हणजे अशी सर्वजण एकत्र अशी जेवायला. नंतर रोज आमचा अलग, हिचा अलग, सगळ्यांचा अलग अलग, पण आता खूप मस्त वाटतंय सर्व एकत्र आल्यावर. हे बघा ताई कशा इथं आम्ही मस्त चहा बी घेतला बाहेर मस्त की ओट्यावर, भारी वाटते एकदम मस्त फ्री. आणि मुलांची तर खूप मस्ती चालू आहे. इकडे बघा, हे असं आमची तर असतं हो. हे बघा खुर्च्या बिरच्या बघा. हा चिनू काय चाललंय हे? तर चला मी तुम्हाला दाखवते. ताईने तर उसळ केलेली आहे, तलताना मी दाखवते. आता ओमकार तिकडे कटिंग करून घेते आणि ताई बारक्या ताई मस्त की कोथिंबीर कटिंग करतात ना. गोंडू तू चहा पिते ना? चहा पिते ना सोना? चहा पिते? चहा ना पिवायचं, चहा चांगला नसतो.
गोड कमी.
गोड कमी आहे काय?
मग चांगली झाली
मस्त आहे ना
काय मस्त झालाय
भाजी,
भाजी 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 बघ, मीठ बघ भाजी.
भाजी काय? गाईज मी आता टेस्ट करून बघते भाजी कशी झालेली आहे.
मस्त तिखट झणझणीत झाली.
हम्म मस्त झाली. हा अशी टेस्ट यायला पाहिजे. त्याच्यामध्ये सर्व व्यवस्थित घेतला ना ताई. चांगली कशी ताई चांगली आहे तर चांगलीच सांगणार आहे. असा कसा बघा तुम्ही खाऊन बघा. बघा बारके ताई बघल्या कशा बोलता बोलता चांगलीच बोलता सांगणार आहे. पण चांगलं असेल तर चांगलंच, काय ते म्हणजे त्याच्यामध्ये फरक असतं तर मी ताईंना सांगलं असं हे याच्यामध्ये कमी आहे, पण ताई मस्त केलेलं आहे. ताईंचा पण कधीच फेल जात नाही.
हा ती कुकच आहे.
ताई एक नंबर कुक. आल्यापासून ताई जाम बाबा काम करतात, म्हणजे भाजीमध्येच म्हणजे जेवणाचाच ताई काम करतात, पण खूप छान मस्त की ताईंचा जेवण असतं. म्हणून आम्ही ताईनच सांगतो, आमचा तेवढा चांगला नाही होत <laughs> ना.
हा आणि आम्ही आम्ही बसतो फक्त.
आम्हाला फक्त बाहेरचं काम, भांडी घासायचे, कपडे धुवायचे आणि ताईनं सगळं कापून भाज्या द्यायच्या, हे आमचं काम आहे. ताई बनवतात. इकडं सर्व असं पीठ बी कालवलेलं आहे आणि इथं पॅटीसमध्ये असं भरून घेतलेलं आहे.
असा का उपटला आज?
आणि इकडं आपली कढई ठेवलेली आहे आणि ओमकार तेल काढते म्हणजे याच्यामध्ये कढईमध्ये टाकायला. तर आता पटापट ताई मस्तपैकी तळून घेतात. हे बघा असे आपले पॅटीस.
हल्लू हल्लू पुढं जाते ती धार.
बस बस बस, यानवत यानवत
बस झालं. त्यांना
मीठ मला पुढं जाते.
सांगा ताई जरा काहीतरी सांगा, सांगा ना काहीतरी सांगा हो.
ही मोठी वहिनी आमची हसत नाही बघा.
हा हसतच नाही, असा लागलं डायरेक्ट रेकॉर्ड करून टाकतील, रेकॉर्ड रेकॉर्ड करून टाकीन.
आणि एकटीच आहे
टाक मीठ टाक.
बाय.
मीठ बघा, मीठ बघा, बरोबर आहे काय? बरोबर आहे हा?
घे घे.
अरे मीठच नाही.
ए, मी बघते.
जास्त नका ताई, मग कमी असलं.
हे घे. नको खार नको.
हा काय
लोकांना चार चार बायका.
नाही बाबू, ते पॅटीस आहेत, पॅटीस तुला आवडतं ना पॅटीस? हा मग असे नाही मग कसे?
मग पॅटीस असतच असतात. ब्रेड पकोडा बोलतात त्याला.
मग इथं ओमकार बसलाय कटिंग करायला. ताई एवढं तेल तापलं काय? हा तापलं.
तापला.
गाईज हे बघा मस्तपैकी आपले पॅटीस.
हा आलो आलो, दोन मिनिट.
चला आता आम्ही आरतीला चाललो. ताई इथं पॅटीस बनवतात, आम्ही आरती करून आलो. चला ताई आम्ही आरती करून येतो. काय बाबू काय आणलास? ताट आणलास? घ्या ताई.
Patty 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 patty.
आता आपण आरती घेऊ, सातची आरती, आपल्या बाप्पाची आरती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे. पडावा उठे शूर पवित्र माता मुकुटीधर सिंदूर दुर्गे शंभो त्या त्या ठिकाणी रूपे तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तेथे तुझे नमस्कार माझा गणपती बाप्पा पाशी मोरया.
याला तर येऊ कधी आरती.
पॅटीस मस्तपैकी झालेले आहेत. इथं बारक्या ताई रेडी झालेले आहेत खायसाठी. घ्या घ्या.
इथं मोठे ताई.
आणि इथं बसलेले आहेत मोठ्या ताई, इथं बसलेले जाऊ आहे. आणि इकडं अर्ध्या होतात, हे बघा ना, अर्धे राहिलेलं आहे म्हणजे असा तर उद्या करणारे ब्रेड बी आहेत.
जाऊबाई.
कसं हेच संपणार नाही आमचे. दीदी आली, कामावर गेलेली, भाऊ बी कामावर गेलेले, जेवायला बसलेले आहे. हे बघा. आणि माझी क्युटी सुद्धा आलेली आहे.
दुकाची काकू जवळ काकू आली.
काल का नाही आलीस ग? चा?
दक्षिका
ए दीदी कोणचा?
क्युटीचा तुमचे.
क्युटीचा नको, क्युटी भारी नाव आहे, क्युटी मस्त नाव आहे.
कधी आली तरी?
ताई कुकरला इतक्या मग टाका मग सगळंच.
मग मोठा आहे ना कुकर.
हा मुल्या मुल्या उद्या उकडू घ्या त्या.
हम्म.
चला गाईच, आता आम्ही कुकर लावून घेतो. काय
हम्म.
बघा अजून किती लागन पाणी टाकू अजून.
मग हा.
येऊ घ्या ताई, ते भरली वाटतं टाकी पूर्ण.
हा, मी फरका पिलते पाणी कर फरका पिलते म्हणे घालते ना.
हा हा
ये.
काय नाही घ्या, कॅमेरा आहे माझा. गाईस गॅस आता लावलेले आहे. ताई इकडं कुकर लावलाय. ताई नीट लावा हा,
बघू दे.
फास करा. चला गाईस, तेवढ्यात आपल्या शेंगा सुद्धा होतात. सर्व बसलेले आहेत पत्ता खेळायला. जिंकला. ए बाबू, मम्मी जवळ ठेवायला दे आता बाबू. गाईस मस्त की डाव बसलेला आहे इथं. हे बघा, इथं आमचा अण्णा बसलाय. हा आहे संकेत, इथं दीदी, असे सर्वजण बसलेले आहेत. मला बी खेळायचं आहे वर्षातून एकदा. हे असलं आपल्याला आवडत नाही, पण ही मजा असते गणपतींच्या दिवशी खेळाची.
बसलो आम्ही.
ताई, तुम्ही बी बसताव का काय आता? मला बी बसायचं आहे.
धाव धाव चालू आहे. पाचशे पाचशे नंबर किती झालं?
गाईज बघा, सर्वजण कशी अशी गोल पत्ता खेळायला बसलेले आहेत ना, आम्ही बाहेर बसलेलो आहे, ताई आणि मी तर बोलतो. आणि चला, आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.